शिक्षण क्षेत्रातली उत्तम कामगिरी असेल किंवा मग विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणं असेल किंवा अनेक विद्यार्थ्यांचे प्रश्न मार्गी लावणं असेल इत्यादी अनेक कारणाने महाराष्ट्राने चंद्रकांत पाटील यांना कायमच पसंती दिली आहे. चला तर मग जाणून घेऊया चंद्रकांत पाटील यांचा एकंदरीतच संपूर्ण राजकीय प्रवास. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्राचे राजकारण. चंद्रकांत पाटील यांचा जन्म दहा जून एकोणीसशे एकोणसाठ रोजी मुंबईतील परळ येथील जमनादास प्रभुदास चाळीत झाला. त्यांचे वडील बच्चू पाटील हे गिरणी कामगारांना चहा द्यायचे. दादरच्या राजा शिवाजी महाविद्यालयातून त्यांनी त्यांचे शालेय शिक्षण पूर्ण केले. त्यांनी फोर्टमधील सिद्धार्थ कॉलेजमधून पदवी प्राप्त केली आणि एकोणीसशे ऐंशी मध्ये बी कॉमची पदवी त्यांना मिळाली. एक अनुभवी सार्वजनिक व्यक्तिमत्व म्हणजे चंद्रकांत दादा पाटील. ते एक उत्तम राजकारणी तर आहेच, पण त्याचसोबत त्यांचे ध्येय जनतेला त्यांच्याबरोबर घेऊन जाण्याचे आहे. एकोणीसशे एकोणसाठ पासून ते मुंबईतील एका छोट्याशा वस्तीत वाढले. देशसेवेकडे त्यांचा कल वयाच्या अठराव्या वर्षीपासूनच सुरू झाला आणि त्यांच्या उत्कटतेने त्यांना गिरणी कामगाराच्या मुलापासून राज्याच्या उन्नतीसाठी प्रेरक शक्ती बनवण्यास प्रवृत्त केले. चंद्रकांत दादा या नावाने ओळखले जाणारे त्यांच्या लोकभिमुख वागणुकीमुळे त्यांना लोकांमध्ये मोठी प्रतिष्ठा मिळाली, मोठा मान मिळाला. निस्वार्थीपणे लोकांची सेवा करण्याच्या संकल्पाने त्यांचे वैचारिक नेतृत्व आणि उत्कृष्ट बौद्धिक विश्लेषण शेतकऱ्याचे जीवन सुधारण्यासाठी तसेच ग्रामीण महाराष्ट्राच्या विकासासाठी एक मार्गदर्शक शक्ती बनले. वयाच्या अठराव्या वर्षीच ते ए बी व्ही पीशी जोडले. एकोणीसशे ऐंशी मध्ये त्यांनी ए बी व्ही पीसाठी पूर्णवेळ कार्यकर्ता म्हणून काम करण्याचा निर्णय घेतला. एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये त्यांची प्रदेश मंत्री म्हणून नियुक्ती झाली. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये पाटील यांची ए बी व्ही पीचे क्षेत्रीय संघटन मंत्री म्हणून निवड करण्यात आली, जिथे त्यांनी तरुणांच्या अनेक समस्या आणि विद्यार्थ्यांच्या अनेक समस्यांवर लक्ष केंद्रित केले. एकोणीसशे नव्वद मध्ये दादा पाटील हे ए बी व्ही पीचे अखिल भारतीय मंत्री म्हणून निवडून आले. यावेळी त्यांनी भारतातील विविध जिल्ह्यांमध्ये फिरून लोकांच्या सामाजिक समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि शिक्षण क्षेत्राशी संबंधित समस्या आणि युवकांना सातत्यानं मार्गदर्शन केले. दोन हजार चार मध्ये ते भारतीय जनता पक्षात सामील झाले आणि दोन हजार तेरा मध्ये त्यांची उपाध्यक्ष म्हणून निवड देखील झाली. जून दोन हजार चौदा मध्ये त्यांची महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य म्हणून नियुक्ती झाली. ऑक्टोबर दोन हजार चौदा मध्ये त्यांची महाराष्ट्र कॅबिनेट मंत्री म्हणून निवड झाली. जुलै दोन हजार सोळा मध्ये कॅबिनेट मंत्रीपद त्यांनी सांभाळलं. सोबतच महसूल, मदत आणि पुनर्वसन आणि त्याचबरोबर सार्वजनिक बांधकाम विभाग सुद्धा हाताळलं. पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी त्यांनी पदभार स्वीकारला आणि आता त्यांना उच्च आणि तांत्रिक शिक्षण मंत्री म्हणून देखील त्यांना पद आता देण्यात आलं. एकंदरीतच चंद्रकांत पाटील यांचा आपण हा संपूर्ण प्रवास पाहिला. विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवणं असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणं असेल किंवा सामान्य जनतेच्या प्रश्नांना समजून घेणं असेल इत्यादी अनेक गोष्टीवर त्यांनी सातत्यानं काम केलं आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात त्यांची लोकप्रियता आपल्याला पाहायला मिळते. अशाच आदरणीय महाराष्ट्राच्या लाडक्या चंद्रकांत दादा पाटील यांच्याबद्दल जर तुम्हाला अजून काही माहिती असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्राचे राजकारण या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.